महालक्ष्मी हे मंदिर आज त्रिपुरी पौर्णिमा या निमित्ताने सुंदर पद्धतीने हे दिवे, त्रिपुरी पौर्णिमेच्या निमित्ताने सुंदर पद्धतीने दिवे या ठिकाणी मंदिराच्या अवतीभोवती लावलेले आहेत. अतिशय सुंदर पद्धतीने हे दिवे लावलेले आहेत मंदिराच्या परिसरामध्ये. अतिशय सुंदर पद्धतीने स्वस्तिक हे मंदिराच्या परिसरात काढण्यात आलेलं आहे. आई महालक्ष्मी मातेचं सुंदर पद्धतीने आजच्या ह्या दिवशी अन्नपूर्णा मातेचं आजच्या ह्या दिवशी सुंदर सजावट केलेली आहे त्रिपुरा पौर्णिमेच्या निमित्ताने. आमचे योगेश दादा, योगेश गुरुजी हे संवाद साधतील आपल्याशी. आजच्या दिवसाची थोडीशी माहिती आम्हाला सर्वांना सांगा ना.
आज देवदिवाळी आहे. आज तशी त्रिपुरारी पौर्णिमा आहे. त्रिपुरवात पण जाळली जाते. ते 750 वाती असतात, त्या देवाजवळ, महालक्ष्मीजवळ किंवा शंकराच्या मंदिरात जाळल्या जातात. आणि तसे 108 दिवे, 108 पणत्या पण मंदिरामध्ये लावल्या जातात. तुम्ही बघितलंच असेल, आपल्या बाहेर मंदिरात सगळीकडे 108 दिव्या लावल्या जातात. जवळजवळ देवांची दिवाळी असते, देवदिवाळी म्हणतात आजच्या दिवसाला. म्हणजे दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणता येईल. उद्यापासून आपले कंदील उतरतील आणि दिवाळी संपेल. जी कराष्टमीपासून सुरू होते ती आजपर्यंत चालते. जवळजवळ महिनाभर दिवाळी आपला उत्सव असतो. हे जर आपण जाणून घेतलं तर आपल्याला खूप चांगल्या आपला दिवाळी उत्सव चांगला साजरा करता येईल. जय अंबे.
नक्कीच नक्की. धन्यवाद योगेश दादा, खूप सुंदर माहिती आपण दिलेली आहे. धन्यवाद. जय महालक्ष्मी माते की जय.